नमस्कार, मी Adv Pradeep More. गेल्या तीन टर्ममध्ये लातूर शहराचे आमदार म्हणून सन्माननीय अमित विलासरावजी देशमुख हे निवडून गेलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये ते आपल्या वडिलांचा नावाचा वापर करतात, त्यांचा वारसा सांगतात आणि स्वतः निवडून जातात. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. अमितजी, तुम्ही विलासरावांचे राजकीय वारस आहात, त्यांचं नाव सांगता, ठीक आहे, पण त्यांच्या कार्याचा वारसा काय? तुम्ही स्वतः तर काही केलेलं नाही, पण जे तुमच्या वडिलांनी या लातूरकरांसाठी काही चांगल्या गोष्टी केल्या होत्या त्या सुद्धा तुम्ही ठेवल्या नाहीत, किंबहुना त्या नष्ट करायचं काम तुम्ही केलेलं आहे, असा माझा तुम्हाला स्पष्ट आरोप आहे. उदाहरण द्यायचं असेल तर तुमच्या परमपूज्य वडिलाच्या नावाने असला विलासराव देशमुख रस्ता याचा आपल्याला घेता येईल. कैलासवासी विलासरावजी यांनी देशी केंद्र शाळेच्या लहान विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडला सोपं जावं म्हणून तिथे एक उड्डाणपूल उभा केला होता आणि तुम्ही काय केलात तर तो असला उड्डाणपूल नष्ट केला. कमीत कमी जर तुम्हाला चांगलं करता नाही आलं, जे चांगलं झालेलं होतं ते तरी नष्ट करू नका. तुम्हाला तुमच्या वडिलाच्या नावाची चा फार चांगली परंपरा आहे, त्याला बट्टा लागला असं तुम्ही काही करू नका. लातूरकरांनो, तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा जाब अमित देशमुख यांना विचारा आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांना धडा शिकवा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.